लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमावर करण्यात आली कारवाई. nashik रोड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची कारवाई. nashik शहर पोलीस आयुक्त यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेश केले होते. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर कारवाई करण्याबाबत आदेश दिले. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली. सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे एक इसम नायलॉन मांजा विक्री करण्याकरिता येणार आहे. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना सांगितली असता बातमीची खात्री करण्याकरिता लगेच गुन्हे शोध पथक रवाना केलं. सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्याच्या शेडलगत एक इसम संशयास्पद मिळून आल्याने त्याच्याकडील प्लास्टिक रंगाच्या गोणीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण सत्त्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्यास त्याचे नाव विचारलं असता त्याने त्याचे नाव देवेंद्र गोविंद शिरसाट असं सांगितलं. सदर आरोपीस तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर nashik रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी कलम पाच पंधरा मु पो का कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.